Shri Swami Samarth. स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. चांगली वेळ येण्यापूर्वी स्वामी देतात हे शुभ संकेत. स्वप्नात किन्नरांना पाहिले तर स्वप्नात किन्नरांचे दिसणे शुभ आणि अशुभ दोन्ही संकेत मिळतात. स्वप्नात एखाद्या किन्नराला पैसे देणे शुभ मानले जाते आणि यामुळे बुध बळकटी मिळते. मान्यतेनुसार जर तुम्ही स्वप्नात किन्नराला पैसे दिले असतील तर तुम्ही वास्तविक जीवनातही किन्नराला पैसे द्यावे. असे केल्याने नक्कीच धनलाभ होतो. कोणत्याही किन्नराला एखादे नाणे द्या, नोट नको. त्या बदल्यात किन्नर कडूनही एक नाणे घ्यावे. असे केल्याने बुध मजबूत होतो आणि शनी सुधारतो. तेव्हा जेव्हा तो तुमच्या दाराजवळ येतो व रिक्त हाताने परत जातो तेव्हा किन्नरचे स्वप्न अशुभ मानले जाते. जेव्हा असे स्वप्न येते तेव्हा किन्नरांना दान केलेच पाहिजे. स्वप्नामध्ये वडीलधाऱ्या माणसाचे दिसणे. स्वप्नामध्ये वडीलधाऱ्या माणसाचे दिसणे शुभ आणि अशुभही दोन्ही संकेत देतात. असा विश्वास आहे की स्वप्नात वृद्ध लोक येऊन तुम्हाला आशीर्वाद देतात. जर एखाद्या वयस्कर व्यक्ती तुम्हाला एखादे फळ किंवा एखादी वस्तू देण्याचे स्वप्न पाहत असाल तर ते खूप शुभ मानले जाते. याचा अर्थ असा की तुम्ही करत असलेल्या कामामध्ये तुमचे यश निश्चित आहे, म्हणजे तुम्हाला त्यांचे आशीर्वाद मिळाले आहेत. त्याचवेळी स्वप्नात मृत पूर्वजांचे येणे आणि रडणे चांगले नाही. जर तुम्हाला असे स्वप्न पडले असेल तर तुम्ही हे समजले पाहिजे की येत्या काळात तुमचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. स्वप्नात विवाहित महिलेचे दिसणे. जर तुम्हाला एखादी नववधू स्वप्नात लाल कपडे परिधान केलेली दिसली तर ते स्वप्न लक्ष्मीच्या प्राप्तीचे संकेत आहे. याचा अर्थ असा की तुम्हाला व्यवसायात मोठ्या प्रमाणात नफा होणार आहे आणि तुम्ही नोकरी करत असाल तर तुमच्या बढतीची शक्यता वाढेल. जर तुम्हाला असे स्वप्न पडले असेल तर तुम्ही शुक्रवारी महालक्ष्मीची पूजा केली पाहिजे आणि तिची कृपा राहण्यासाठी सौभाग्यवती महिलांना भेट दिली पाहिजे. स्वप्नात लहान मुलांचे दिसणे. स्वप्नात लहान मुलाला पाहणे देखील विशेष मानले जाते. असं म्हणतात की जर तुम्ही एक लहान मुलाला स्वप्नात दूध पिताना पाहिले तर याचा अर्थ असा आहे की तुमची इच्छा लवकर पूर्ण होणार आहे. सुख तुमच्या घरी येत आहे. स्वप्नात बऱ्याच मुलांना खेळताना पाहणे म्हणजे देवाकडून मिळालेला आशीर्वाद आहे. याचा अर्थ असा की तुम्ही केलेल्या धार्मिक कार्यांनी आनंदी होऊन देव तुम्हाला आनंदी राहण्याचा आशीर्वाद देत आहे. स्वप्नात गाय दिसली तर, जर स्वप्नात गाय आली असेल तर मग समजून घ्या की माता लक्ष्मी तुमच्या घरी भेट देणार आहे. जर तुमच्या स्वप्नात एक गाय दिसली तर तुम्ही वास्तविक जीवनातही गायीची सेवा केली पाहिजे आणि त्यास हिरवा चारा द्यावा. गोमतीचा करणे हे पुण्य सेवा पुण्याचे सर्वात मोठे कार्य मानले जाते. जे असे करतात त्यांच्या आयुष्यात कधीच अडचणी येत नाहीत आणि मरणानंतरही त्यांना स्वर्ग मिळतो.